नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत आहे. आणि आता आम्ही एक रेसिपी बनवतो, गावाकडची आहे थोडीशी, म्हणजेच तवशाचा धोंडास बनवतो काकडीचा. गावसून येताना मम्मीने काकडी दिलेल्या नारळा तवसा, आणि त्याचा आता आम्ही बनवतला धोंडास. त्याच्यात काय नाही काय टाकूचा असता आणि त्या सगळं दाखवतलं आहे मी. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आता आम्ही बनवतो रेसिपी आणि त्याचं सगळं साहित्य घेतलेलं आहे समोर. ही असा काकडी गावाकडनं आणलेली होती, त्याच्यानंतर चण्याची डाळ आणि त्याच्यानंतर रवो, पण तो भाजलेलो आहे ना, भाजलेलो रवो, आणि त्याच्यानंतर शेंगदाणा. आणि ह्या साहित्य कशासाठी तर काकडी कापूसाठी. आणि त्याच्यानंतर इकडे घेतलेली आहे वेलची. चला तर बघूया आता पुढे प्रोसेस आम्ही चालू करता पटापट. मी पण काहीतरी काम करतलंय आता, चला तुमका दाखवूया. किती वेलचे घेतलं? बस होतील 10-12. तर ह्या बघा आता आम्ही नारळा तवसा घेतलेला आणि ह्या आता मी कापणार आहे धोंडासान बनवूसाठी. सुरी झाली आहे लहान ती, तर बघूया कसा काय धोंडासान होतं आता. तर ह्या बघा तवसा मस्तपैकी या पिक्या, म्हणजे शाप पिकला नाही पण जुना. तर आता त्याची मी भेशी काढतोय. तवसा कापून होता आहे हा बघा. तर फायनली तवसा आपला कापून झाला, गावाकडनं आणलेला होता. आणि याची पुढची प्रोसेस आता आपण चालू करणार आता. हे बघा एवढा तवसा झाला. बियो काढून घेतं काय? तर काकडीतले बियो आहेत, जून असतात तो बियो, तर तो आता काढून घेऊया आपण. हे बघा असं तर बियो आपल्यो काढून झाल्यो होत. ह्यो बघा, तवसा क्लीन झाला पूर्ण. ह्या तवसा क्लीन झालेला पूर्ण आणि ह्यो एवढे बियो निघाल्यो त्याच्यो. तर ह्यो आता वेस्टेज येतात, म्हणजे टाकून देवच्यो लागतल्यो. तर आता तवसा आहे आपण किसून घेणार या किसण्यावरती. दाखवतोय तुमका कसा आता. आता आपण तवसा किसूक घेऊया. ही किसणी आणि ह्याच्यावर आता तवसा असा किसायचा. ह्या बरा फास्ट किसता, खोबरा आहे किसत नाही पटकन.
ह्या एकदम ओला किती असता खोबरा.
तर माका आता कंटाळो इलो किसून, हात बीत म्हटला जायचो. तर आता मी ह्याच्याकडे दिलंय ता काम. चिमटो ना कसो पहिले लोखंडाचे यायचे माहिती ते, आता ते प्लॅस्टिक येतात, ह्याचे प्लॅस्टिक ना स्टीलचे, ते बरोबर नाही.
स्टीलचे येतात.
डेंगो चुलीत भाजूक टाकलं तर तो चिमट्यान लपकान येता का डेंगो करपान जाता.
भांड्याच्या दुकानात बघायचे, लोखंडाचे भेटतात.
लोखंडाचो भेटात भांड्याच्या दुकानात, मग तोच घेऊ गयो बहिणी. काजी बिजी बांधले चुलीत ना तर ते तो पत्र्याचो असता ना स्टीलचो, तो पुन्हा असो उगाडता काय बरोबर नाही. किती वेळ लागतलो व्हायचा आता शिजाक?
अजून तासभर लागत.
एक तास शिजाक?
शिजा म्हणजे सांगता येईल का?
म्हणजे अर्धो सिलेंडर सपतलो व्हायच्या का?
हो, 2 सीटी होतं.
मग एक तास काय म्हणतो?
थोडा गरम करू टोपात टाकून नंतर मग कुकराच्या भांड्यात टाकू.
हा, नाही तर सिलेंडर सपवशी. तर आपला तवसा आता किसून झालेला, एवढा निघाला तवसा किसून झालेला. आणि आता आपल्या प्रोसेसमध्ये काम हा मस्तपैकी. आणि अक्षता आता गूळ किसता. खरं तर तो आडाळ्यावर पण किसू शकला असता, पण सूर्यन पटकन होता फास्ट.
पाव किलो गूळ लागतलो ना माहिती का?
हां.
तर ही पाव किलो गुळाची ढेप होती बारकी आणि ती पाव किलो सगळी टाकूची लागणार आमका आता. त्याच्यामुळे माका टेन्शन येईल आधी पहिला.
गूळ सपाट.
गूळ सपात म्हणून. तर असो गूळ आता बारीक बारीक किसणार आणि नंतर आपण भेटणार डायरेक्ट आता किचनमध्ये. तर मी तुमका म्हटलेलं आहे की आता आपण डायरेक्ट भेटाय किचनमध्ये, तर तसा नाही हा, कारण माका वाटलं ह्या सगळ्याक फोडणी देवची असतली, तर आता माका कळलं हेका फोडणीच देत नाही. मग आता आम्ही सगळं आता हयच मिक्स करतलो त्या परातीत आणि त्याच्यानंतर त्या टोपात शिजत ठेवचा असतला. तर सगळं आता आपण आता मिक्स करून घेऊया. तर आता आम्ही त्याच्यात टाकताव सामुग्री सगळी. आता गूळ टाकणार, हे बघा गूळ टाकता आणि त्याच्यानंतर आता शेंगदाणे, म्हणजे पहिली काकडी होती त्याच्यात तवसा, त्याच्यानंतर आपण त्याच्यात टाकलो गूळ, त्याच्यानंतर शेंगदाणे आणि आता चण्याची डाळ. चण्याची डाळ माका वाटतं काल रात्री भिजत ठेवलेली होती, भिजून टाकूची हा. आत्ता टाकणार वेलची. वेलची मोदकात टाकतात ती माका माहीत आहे आणि ती आता ह्याच्यात पण टाकणार असाव. चला 4-5 प्रकार झाले आणि आता लास्टला आपण टाकताव त्याच्यात रवो, भाजलेलो रवो हा, जरासो हुलपवून भाजून घेतलेलो हा. आणि त्याचं आता करणार मिश्रण एकत्र. तर दोन गोष्टी बाकी आहेत त्यो टाकूया आता. एक म्हणजे हळद आणि चवीपुरता मीठ. आता हळद टाकूया आणि पटापट त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचा, कारण आता ह्या सगळ्या तयार होईतागत माका थार नसतली. लवकर तयार नाही झालं तर माझ्या अंगात पितांबरी उठात वाटतं. चवीपुरता मीठ. तर या मिश्रण चालू आहे त्याचा, एकत्र सगळा मस्तपैकी मिक्स करून घेऊचा. तर मिक्स करून पण आपला झाला आता सगळा. चला तर आपण जाऊया आता किचनमध्ये. ही सगळी तयारी झालेली आहे आपली.
आपला माल सगळा मिश्रण केलेला रेडी आहे आणि या ठिकाणी गॅस पण रेडी आहे, गॅसवर टोप पण रेडी आहे. तर आता ह्या सगळा ह्या टोपात टोप तापल्यानंतर टाकायचा. ह्या सगळा मिश्रण टोपात टाकणार असाव म्हणजे आपला धोंडास बनता. तर ह्याच्यात आपण या सगळा जरा गरम करून घेणार वाफ लावून, होय ना? तर ह्याच्यात पाणी वगैरे काहीच टाकलेला नाही, फक्त टोपात डायरेक्ट ओतलेला आणि तेल पण टाकलेला नाही. आता हे थोडा गरम होऊ दे, त्याच्यानंतर पुढे काय आता दाखवूया. अरे दोन कसे दिसतात या खरा आरशात हा खरा या, मी म्हटलं दोन कशी झाली.
आरशातला दिसतोय का?
तर आता ह्या बघा, ह्या चुलीवर म्हणजे गॅसवर शिजान असा झाला. तर आता आपण त्याच्यात टाकणार असा तेल.
त्याच्यात नाही डब्यात लावायचं.
हां सॉरी, डब्यात तेल लावणार, कारण ह्या आता आम्ही कुकरला लावणार आहोत. परत दोन डब्यात ठेवणार. तर आता हे आपण लावणार कुकरला. दोन शिटियो काढूचे आहेत फक्त, जास्त नाही. कुकरला किती दोन शिटियोच काढायचो ना,
बारीक गॅसवर.
बारीक गॅसवर दोन शिटियो काढायचो की त्या पूर्णपणे शिजतला, कारण त्याच्यात शिजासारखे जास्त काय नसता, काकडीच असता, रवो आणि शेंगदाणे आणि चण्याची डाळ एवढाच असता. तर आता आपण हे डबे लावणार कुकरला. तर आता धोंडासान कुकरमध्ये गेला आणि मी आता जाते हॉलमध्ये, कारण ह्याच्यो दोन शिटियो होईत अगत आता माका वाट बघूची हा. दोन शिटियो झाल्यो की नंतर माझा काम चालू होणार हा. चला तर बघूया आता थोड्या वेळात कुकर उघडल्यानंतर. धोंडासान गॅसवरनं उतारला आणि उघड बघूया आता काय तयार झाला आता.
तर आता उघडता बघूया. तयार झाला वाटता. झाला काय?
एक नंबर.
झाला, एक नंबर झाला म्हणता. मी फायनल डिसिजन घेणार होय. हां, तयार तर दिसता बरोबर. तर आता आपल्या एक एक टोप बाहेर काढूचो लागतो. तर मी घरात जाऊन आधी पकड घेऊन येत आहे. तोपर्यंत तू कुकर घट्ट पकडून ठेव. तर आता आपले धोंडसाचे डबे बाहेर येतात ते बघा. तर आता आपण या धोंडासा तयार तर झाला, जरा पलटी मारता येते का आता.
बस.
गरम आलोय आणि आपलो केक आता हो बघा तयार आहे. बघा आता आपलो केक तयार आहे मस्तपैकी. आता ते कमी कटिंग करताय. तुम्ही हॅपी बर्थडे म्हणा काय.
ॲडव्हान्समध्ये.
तर नंतर आपण कापू. आता जरा मी फक्त टेस्टिंग बघणार आहे कसा झाला काय ना, तर त्याच्यासाठी मी ह्या कापलाय थोडासा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी मस्त झाला, जबरदस्त काम भारी हा. दुसरं एक डबा होतो तो आम्ही घरातच ठेवला. तर आता मी जरा खाताय, मस्त झाला छानपैकी एकदम काम भारी झाला.